तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आपल्याकडे आहेत आज 20 फग. तर आपण चिंबूरला स्पेशल खाना माहिती आहे तुम्हाला, आपण कोंबडीची डोकची आणतो, तशाच लाल लाल भडक डोकची आणल्या. तर आता पहिले आपण कोंबडीच्या डोकच्या बांधून घेऊ फगाला. तर आता फगाला बांधतो कोंबडीच्या डोकच्या पहिले. बघा आपला. तर हळूहळू सर्व बांधून घेऊ. बांधताना काही सर्व दाखवत नाही, कारण भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलाय. तर आपण पहिले डोकच्या बांधून घेतल्या ना सर्व, तर डायरेक्ट आपण फग टाकताना भेटू. तर व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असतील त्यांनी चॅनल लवकर लवकर सबस्क्राईब करा. तर चला आता पहिले डोकच्या बांधून घेतो, नंतर डायरेक्ट फग टाकताना भेटू आपण. तर मित्रांनो आम्ही फग घेतला ना, आता फग टाकायला करतो सुरुवात. गौरव फग टाकायला इथं सुरुवात करतोय. हे असल्या डगरे असल्या ना पटकन पाय कापाचा. तर पहिला फग टाकतो इथं. गौरव, चिंबर भेटतील का आपल्याला?
भेटतील भाई 100%. आज काम 25 करू चिंबोऱ्यांचा.
आज चिंबोरांचं काढू तो काम. फग बघा आपल्याकडं हलकं फग आहे, त्याची मुलं असं चिखलातून जायला काही नाही वाटत. आणि आपलं फग माहिती आहे तुम्हाला, होडीव असताना किती जड असतात. तर चला हळूहळू असंच वल आहे आपली, वलीन टाकत टाकत जाऊ. पहिला तिथं टाकले ना, थोडा लांब लांब टाकायचा. बघा, हे दुसरं इथं टाकला. बघा मित्रांनो किती झंझट मार, हे असं इकडून तिकडून उड्या मारा लागतात. दोन फक्त टाकला पण आता तिसरा फक्त इथं टाकू. जवळ जवळ टाकून फायदा नाही. तर हे लगेच हे बघ, ही डांग्याची जागा, इथं डांगे येतो, इथं टाकू आपण असं. तर चला हळूहळू पुरं टाकून घेऊया. आता डायरेक्ट फग टाकून घेऊ. डायरेक्ट तुम्हाला आता फग उठवताना दाखवतो किती चुंबर भेटतात काय भेटतात. तर मित्रांनो माझी बाग दिसत असेल तुम्हाला, तर बघा आपलं फग टाकून झालेलं आहे. असं असं पार तिकडे गेलं. तर आता आपण चिंबूरला टाइम द्यायला पाहिजे, तुम्हाला माहिती आहे थोडा टाइम द्यायलाच पाहिजे चिंबूरला, कारण खायला येईल थोडी खात बसेल. आपण लगेच गेलो ना ती टायमाला बसणार पण नाही Chimbori, त्याच्यामुळे आपण 10-15 मिनिटं थांबू. डायरेक्ट आपण फग उठवायला जाऊ, तेव्हा भेटू. चला तर मित्रांनो आता पहिलाच फग उठवतो, बघू काय येते का नाही. आली थोडी साईज छोटी आहे पण घेऊ, बोनीचा टाइम आहे. पहिली Chimbori घेऊ आपण. चाल डांग्या कुर्ली आला बा डांग्या. दोन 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 दोन, दोन्ही मध्यम, दोन्ही मध्यम. अ रामबा पल नको ग. कसे आहेत बघा, मस्त आले मीडियम साईजचे. पिशवी आपली बघा गागडात मावे नाही एवढी मोठी. <laughs> चला.
आला एक शिंगरवाला डांग्या. मीडियम साईजची चिंबूर लागली आपल्याला. डायरेक्ट पिशवी पण लय मोठी रे. खारप्या मावल्या एवढी मोठी पिशवी आपली. चल डांग्या कुर्ली आली. काय आली? कुर्ली आली. आरामची कुर्ली आली, आरामची. मस्त आहे बघा, एक नंबर साईज आहे. चल डांग्या कुर्ली, कुर्ली डांग्या आला आला. दोन आल्या, दोन मध्यम नाही, एक मध्यम आहे, एक थोडी बरे आहे. जोडपा होता का झंकट होता का लापडा होता का नव्हता काय माहित. बघा दोन आल्या दोन. अशीच येते ना आज काम 25 करू. येऊ दे येऊ दे चिंबूर, येऊ दे येऊ दे. डाळी नाडी आली बघ. दोन दोन नुसते दोन दोनच येतात. तिसरी पण आले तर काम झालं असतं. गोन बघा आता मोठी गोन भेटली. याला 100% चिंबूर आहे. काय बोलू चिंबूर आहे. कुर्ली आली बघा. कुठली कुर्ली आहे? पोकाल कुर्ली. पण डायरेक्ट बघा उभरी झोपली. कसं कुठं करत. याला पण येईल बघा कुर्ली तर डांग्या आला बघा. दोन दोन आले, नुसते दोनच येतात.
100% Chimbori बसलेली आहे.
Chimbori मोठी आहे नाही तर बारकी आहे. बरे साईज बरे
बरे. पिशवी बघा मित्रांनो,
भरली अख्खी.
अख्खी भरली चिखला ना, चिखला Chimborya नाही.
याला पण आहे बघा मोठी. दोन आल्या दोन. ये ये रंबा एक घे, चल एक कुर्ली घे, कुर्ली घे. बघा मित्रांनो कशी कुर्ली आहे. होय होय तू पण चल चल, जास्त नाटक नाही. <laughs> बघा कशी आहेत दोन्ही, कसे आहेत Chimborya भरलेले कुर्ले. लालेट वरतीच दिसतंय. बारीक आहे साईज कुर्लीची जरा. याला बघ डांग्या.
100% Chimbori बसलेली आहे, Chimbori.
मोठे आहे का?
डांग्या.
अरे दोन दोन आले, दोन बसले, वाटला पण नव्हता बाई.
ए बघ, बोललो ना Chimbori बसली.
बघा मित्रांनो गावऱ्या कधीला आता फगुटवाला. आता गावऱ्या तुम्हाला दाखवतो कशा Chimborya करतो ते. बघा मित्रांनो इथं पाय कापाची जाम भीती आहे, कारण इथं काचा बिचा आहेत, त्याच्यामुळे सावकाश जायला लागते. डागरा बिगरा बघा कसे आहेत. याला काढशील का?
100% होईल इथं आहे ना, डांग्या आहे ना, ते कुर्ली आहे बघ.
अरे आले आले.
मध्यमची आली होती, मध्यम.
मध्यमची आहे
मध्यमची
दिसत नाही. हे बघा असा पाण्या बिण्यातून इकडून ते साईडला, तिकडून ये साईडला, जाम झंझट मारे मित्रांनो. याला बघू काय येते का नाही.
कुर्ली आहे कुर्ली.
काय फुकट पण जातात नाही.
फुकट जातात.
बोलाचं काम करायचं, आली तर आली.
आली तर आली, नशिबान असेल तर येईल.
काय
ते काय मित्रांनो
इथं फिक्स जागा आहे आपली. इथं दोन नाही तर तीन चिंबर येतानाच आपल्याला.
काही नाही, आज खालीच जातोय.
पाणी आलं नाही अजून जरा.
पाण्याला आताशीच पाणी आताशी चालू झालं इकडं वरती.
डांग्या.
काय आलाय?
मध्यम तर डांगे आलाय.
डांगे का कुर्ले? कुर्ले वाटतं. कुर्ले कुर्ले डांगे आहे का?
डांगे. मध्यम तर डांगे आहे.
काही समज पण नाही कुर्ले का डांगे. याला गो काही येते का नाही? हे बघ दोन दोन आले. घे गावत लवकर. अरे एक पडली, जाऊ दे. ए बाबा आता चांगला लागला असता माझे, तुम्ही सोरला माझे तो भरावं लागला असतं.
कुर्ली आली आली.
आली आली आली, मध्यमची आली, मध्यमची आली, मध्यम लागली, मध्यम लागली.
मध्यम कुर्ली आली. मध्यमची कुर्ली असतील बघा मित्रांनो.
एक पण नाही आली. <laughs> काय फुकट पण जातात सगळेच भागात नाही दिवाल नाही. 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन आहे मित्रांनो. इथं आहे, चल तो उठो, चल अंकू, चल उठो. तो बारका आहे, त्याला मोठी Chimbori असेल.
आहे दोन दोन
आहे दोन आहेत, दोन आहेत, दोन काल्या, दोन काल्या, दोन चिकण्या, दोन चिकण्या नाही, दोन्ही काले आहेत. Chimbori आहे जरा साईज बरे.
कुर्ली डांग्या.
दोन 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 किती?
तीन आले. दोन दोन दोन.
दोन दोन, मला वाटलं तीन आहेत.
पाला होता म्हटलं आहे का अजून एक?
बस या तीन द्या सर्व टाकून टाक पिशवी.
नंतर बघू काय कुठली घ्यायची कुठली नाही.
आली?
ही डांग्या
अरे दोन दोन नुसते दोन दोन. अरे एक पडली, एक पडली, जाऊ दे चल.
बारकी होती.
छोटी होती जरा. घ्यायचं काम करायचं फक्त. जाऊ दे चल, नको चल लवल तो.
100% डांगे आहे.
बघू आता येते का नाही डांग्या, बॉलाचं काम करतो घरी. अरे कुर्ली आली. डांगे आलाय का कुर्ली आली? अरे
डांगे आहे मध्ये.
भागांचं मित्रांनो आक आहेत मोठं, चिंबोर लगेच पडतात, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालाय. <laughs>
पासा
पाणी बघा किती झालं माझ्या छाती जेवढा पाणी आलं.
या
चल उठो, चल जा पुढे जा, तुला बोललो पुढे जा.
कुर्लीची जागा ही 100% कुर्ली.
काय आहे डांग्या वाटतं.
मध्यम तर
अरे पडला लगेच.
लय लय मोठे आहेत राख
एवढी Chimbori पडते बोलतो काय. मागचे व्हिडिओ बाकला असेल मित्रांनो, इथं किती पाणी चालतं, <laughs> जाम पाणी चालतं इथं, वाटत लागलेली पूर्ण. आहे का?
आहे.
एक आहे, एक आहे. येता बघ Chimborya बारीक मोठ्या मीडियम सगळे मिक्स येतात. मोठ्या कमी आल्या, एक दोन आले मग बस. जा.
आला का? काय आलाय?
कुर्ली आली.
कुर्ली आली का? टाक टाक.
कवटाची कुर्ली आहे बघ, इट दिसते वरती.
काय बस,
अरे बघ ना ही.
ती कुर्ली तरी आहे का?
काय आहे?
कुर्ली आहे रे, पण ती भरली नाही.
पकाला पकाला.
उठव, काढ Chimborya.
आली Chimbori आली.
आली आली. काय कुर्ली आहे का डांगे?
कुर्ले.
टाकशील ती पण जायची नाही तर. 100% आहे ना? बघू दार. आहे रे आहे, शांत बसली.
Chimbori आहे मोठे या नव्हतं बोललो.
Chimbori आई महत्वाचे. तर मित्रांनो, जास्त काही व्हिडिओ मध्ये दाखरला भेटला नाही फगुटवताना, कारण भरपूर पाणी झालता, त्याच्यामुळे जास्त दाखरला नाही भेटला. तुम्हाला दाखवतो आता किती चिंबर भेटला बघा. दाखल चिंबर होईल. हे बघ कुर्ली डांगेत कसं भरले का पोकाला समजे पण नाही. हे बघा, ए तर एवढ्या Chimborya भेटल्या आपल्याला. हे बघा, काम झाला तिकडे नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू आपण. आता पावसाला पण येत आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोड्या वेगवेगळ्या पण व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत बाय बाय.